विमानतळाच्या बाबतीमध्ये आता त्या लोकांचं चाललंय. आता हे का चाललंय सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही. खासदार यांना सलतो आहे. शिवाजी आढळराव पाटील शिवसेनेचं मुंडकं उडवण्यासाठी हे सगळे लोक चक्रव्यूह करून आहे. सगळ्या लोकांनी ठरवलंय कोणत्या परिस्थितीमध्ये शिवाजी आढळराव पाटलांना पाडायचं म्हणजे पाडायचं. परंतु मी आपल्याला सांगतो, शिवाजी आढळराव पाटील या शिवसेनेचे खासदार म्हणून सिनियर खासदार आहेत. बाकीचे खासदार महाराष्ट्रात त्यांचा लौकिक वेगळा होतो. आले असेल चंद्रकांत सहा वेळा आले असतील, आमच्या कोकणातले रायगडचे आनंदजी किती सहा वेळा. परंतु या खासदाराचा लौकिक वेगळा याच्यासाठी आहे की शरदचंद्रजी पवार साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत, जे तीन वेळा मुख्यमंत्री झाले आणि दोनदा केंद्रीय मंत्री झाले, संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्री, की ज्यांचा जिल्हा आणि आपला जिल्हा एकच जिल्हा आहे. ते बारामतीचे आहेत, आपण किल्ले शिवनेरीचे आहोत. त्यामुळे हे अजंठ्याच्या असलेल्या सगळ्या उंचीवरच्या राष्ट्रीय व्यक्तिमत्वाला महाराष्ट्राने खूप प्रेम दिलं आहे. आणि कधी कधी ज्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्राचा विचार होतो त्यावेळेला आपण सुद्धा आपण म्हणतो की पवार साहेब आपलेच आहेत, दुमत असंच काही कारण नाही. बाळासाहेबांची शिकवण आहे. राष्ट्रपती पदावर जेव्हा मराठी माणूस बसला असेल तर प्रतिभाबाई पाट प्रतिभाताई पाटलांना काँग्रेसच्या जरी होत्या तर सगळ्यात पहिल्यांदा होय त्या राष्ट्रपती व्हायला पाहिजे हे सांगायचं धाडसाने वाघाचे डरकाळी फोडणारे जर कोण होते तर ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे होते. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. ही नीतिमत्ता आहे शिवसेनेची, ही पद्धत आहे आपल्या कामाची, आपल्या कार्याची, ही ओळख आहे बाळासाहेबांची, ही शिकवण आहे आपल्या सर्व नेत्यांची. आणि म्हणून शरदचंद्र पवार साहेबांच्या बाबतीत अनादर असण्याचं काही कारण नाही. पण पवार साहेब ज्या मतदारसंघातून जिल्ह्यातून येतात त्या जिल्ह्यावर दोन हजार चार दोन हजार चार ते आतापर्यंतच्या सलगच्या तीन असलेल्या लोकसभा पुणे जिल्ह्याच्या बारामती पासून तर या सगळ्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये ज्यांनी आपल्या लौकिकाने, खरं तर त्यांच्या मागे कोण गॉडफादर नाही. शिवाजी आढळराव पाटलांचं कुटुंब काय तुम्हाला असं वाटतं का त्यांचे वडील आमदार होते, खासदार होते, रामभाऊ असं काय होतं का हो? सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसांनी आव्हान पेलवलं आणि तीन वेळेला हॅट्रिक करणारा शिरूर लोकसभा खेड आळंदी लोकसभेचा पहिला मातब्बर खासदार कोण जर असेल तर ते शिवाजी दादा आढळराव पाटील आहे. ते मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि ही सगळी किमया तुम्ही केली.
आपण केले. जुन्या जाणते लोक ठीक आहे, थोडेफार सरमिसळ झाले, आपापसातले वाद चव्हाट्यावर आले. आमदारकी मला का आमदारकी तुला, पद तुला का पद मला, प्रतिष्ठा मला की प्रतिष्ठा तुला, या सगळ्या गोंधळामध्ये आपल्यामध्ये गटतट जरूर झाले असतील माझ्या मित्रांनो. परंतु शिवसेना सारख्या पक्षाला तीन तीन वेळेला खासदारकीला धारिष्ट ठेवून तुमच्या जन्मताचा प्रवास करणारे शिवाजी आढळराव पाटील आपल्याला कधीच विसरता येणार नाही. ठीक आहे, कधी कधी पुनर्वसन व्हायला शिवसेना, आता शिवसेना मी तर मुंबईपासून पाहतोय. माझं जे पुनर्वसन झालं ठाण्यामध्ये आम्ही काम करत होतो, नवी मुंबईत आम्ही माझं आयुष्य केलं. आनंदराव दिघे आमचे नेते राहिले, आनंदराव दिघे आमचे गुरु राहिलेले साहेब, आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही काही बऱ्याचशा गोष्टी शिकलो, म्हणून आम्हाला शिवसेना शिस्तीचे अभिप्रेत आहे. कधी कधी असं होतं ना, जे काम करत नाही ती माणसं पथावर बसतात आणि ज्यांना काम करायचं आहे ते संघटनेच्या बाहेर फेकले जातात. होतात ना या गोष्टी, नाही होत अशातला भाग नाही. पण आता इथून पुढे बदल होईल. इथून पुढे जो काम करेल तो टिकेल, जो काम करणार नाही त्याचा उत्तम उदाहरण तुम्हाला मी सांगतो. मी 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 म्हणणारे शिवसेनेमध्ये संपले. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेबांना कोणी केलं मुख्यमंत्री? ताई शिवसेनेने केलं, विरोधामध्ये गेले, निवडून आले का आता? गणेश नाईक कोणी मंत्री केलं, राहिले का? बरं, सुनीलदादा जैन कोणी केलं मंत्री, राहिले का? हे तुम्ही समजून घ्या, संघटना संघटना असते आणि संघटनेपेक्षा कोणी मोठं नाही. मी आता त्या दिवशी प्रवेशाला जाताना बाळासाहेब दांगटांना विनंती केली होती फोन करून, मला आवर्जून आठवण झाली त्यांची, बाळासाहेबांनी शिवसेना वाढवून. कालचा तो पिक्चर आला ना ठाकरे, त्याच्यामध्ये आवर्जून दांगट परिवाराचा उल्लेख झाला आणि मग माझं ममत्व जागा झालं की साहेबांना एकदा विचारलं पाहिजे. साहेब म्हटले मी विचार करला, आमचं कुटुंब बसेल आणि आम्ही निर्णय करू. बाळासाहेब शिवसेनेतून बाहेर गेले. कधी कधी वाईट वाटतो, बाळासाहेब इतका चांगला माणूस, झाला संघर्ष, पराभव झाला, पराभवातून बाहेर पडले पडले नाही, नैराश्यातून बाहेर पडले नाही, काँग्रेसमध्ये गेले. मला सांगा, जवळपास एकही कार्यकर्ता जेव्हा नसतो ना राम राम करायला, तेव्हा दुःख होत असतं माणसाला. बाळासाहेबांना विनंती केली, आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, कदाचित पुढे मागे काही निर्णय होऊ शकतो. तुम्हाला मला सांगितलं पाहिजे, स्वतः घरातले राज ठाकरे बाहेर पडले. किती आमदार?
आता एक
तेरा, एक आणि झिरो.
मला सांगा, शिवसेना आहे ती शिवसेना म्हणजे शिवसैनिक म्हणजे शिवसेना. नेते, उपनेते, संपर्क नेते, जिल्हाध्यक्ष, आमच्यासारखे लोक, आमदार, खासदार म्हणजे शिवसेना नाही. सर्वसामान्य शिवसैनिक म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आहे. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. पद आज येतं उद्या नाही, माझे आमदारकी आज येतं उद्या नाही. शिवसेनेचं हेच महत्व आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आपलं अतिशय माइंड फ्रेश करा. विमानतळाच्या मुद्द्यावर मी आपल्याशी बोलत होतो. विमानतळ मागणी केली, शिवाजी आढळराव पाटलांनी मागणी केली, यंत्रणेने गरज होती ना, एअरपोर्ट अथॉरिटीची गरज होती की शेतमाल जास्त आहे आणि ह्या शेतमालाला पाठवण्यासाठी एक चांगलं कार्गो इंटरनॅशनल एअरपोर्ट आलं पाहिजे, कार्गो. आणि मग ज्यावेळेला कळलं की एवढ्या मोठ्या इंडस्ट्री इथं आहे, चाकणला आहे, एम I D C आहे, तुमच्या रांजणगावला आहे, आणि त्या सर्वे चालू झाला. आपण सगळे हर्षोल्लासित झालो. जाग्या जी बाहेरचे लोक होते त्यांनी जमिनी विकत घ्यायला सुरुवात केली. परंतु नंतर लक्षात आलं, ज्यावेळेला या विमानतळाच्या एअर अथॉरिटीने ज्यावेळेला संपूर्ण सर्वे केला, त्याच्यात एक गोष्ट लक्षात आली का हे प्रॅक्टिकल शक्य नाही. मोठमोठे डोंगर आडवे येतात, लँडिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो, अडचणी आहेत आणि त्याला सपाटी पाहिजे, एकसारखी जमीन पाहिजे. आणि त्या पद्धतीचं पत्र माझ्याकडे आहे, मी ते तुम्हाला सर्वांना व्हॉट्सअप करणार आहे. ते पत्र आपण वाचा, ते सुवाच्य मराठी अक्षरामध्ये त्याचा अनुवाद आहे, ते तुम्हाला वाचता येईल सर्वांना. ते तुम्ही वाचा आणि मग सगळ्यांना उत्तर द्यायला सुरुवात करा की विमानतळ शिवाजी आढळराव पाटील नाही घालवलं तर विमानतळ जे गेलं तर त्या ठिकाणची जी प्राप्त परिस्थिती होती त्या प्राप्त परिस्थितीला एअरपोर्ट ऑथॉरिटीने मान्यता दिली नाही, ते रिजेक्ट केलं. आता समजा उदाहरणार्थ राष्ट्रपतीला फॉर्म भरायचा आहे, काय वय लागतं तुम्हाला माहिती आहे का सर्व लोकांना? कमीत कमी पस्तीस, आणि विधानसभा लढवायची कमीत कमी पंचवीस. आणि जर समजा आपण त्या कॅटलॉग मध्ये त्या कॅटेगरीमध्ये बसलोच नाही ताई, तर मला सांगा आपण कितीही म्हटलं वशिला लावायचा लागेल का हो? काय नियम नियमावली ठरली ना लोकशाहीची, तशी या विमानतळाच्या सुद्धा काही नियम नियमावली ठरलेली आहे ना.
एअरपोर्ट ऑथॉरिटीची, त्याच्यामध्ये अण्णा आपण बसलेलो नाही. आणि त्यामुळे दुर्दैवाने ते विमान जिथं सपाटी मिळते त्या पुरंदरला त्यांनी जो सर्वे केला त्या पुरंदरला त्या ठिकाणी मिळाले. आता त्याच्याबरोबर सिमिलर असलेली गोष्ट तुम्हाला सांगतो. आपण बिबट सफारी मागितली, आपल्याबरोबर खेड आळंदीने बिबट सफारी मागितली आणि आपल्याकडे बाळा बेगडेच्या मावळणी लोणावळ्याने बिबट सफारी मागितली. तिन्ही सर्वे झाले. मला सांगा, मावळचे आमदार कुठल्या पक्षाचे? भाजपा. खेड आळंदी शिवसेना आणि जुन्नर मनसे. आता जाऊ द्या, आता नका घेऊ, आधीच सांगा मनसे. मग मला सांगा, टेक्निकली विषयाचं जर भांडण नसतं तर फोर्सफुली पॉवर लावून मंत्र्यांचा वापर करून ही आंबेगावची बिबट सफारी लोणावळ्याला झाली का? फोर्सफुली पॉवरफुल मंत्र्यांची ताकद लावून सुरेश गोरे साहेबांचं ठरलं असतं तर आळंदीच्या घाटामध्ये नसती झाली का? तिथे पण फॉरेस्टचं क्षेत्र आहे सगळं. मग का बरं जुन्नरला आली? तर तांत्रिक मुद्द्यावर ज्या वेळेला तिथं आमचं प्रेझेंटेशन झालं, त्या प्रेझेंटेशन मध्ये ज्या वेळेला या फॉरेस्ट ऑथॉरिटीने ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी चेकआउट केल्या, त्यावेळेला सुनील मला आपल्याला जबाबदारीने सांगायचं आहे की त्यावेळेला पक्ष चालत नाही, त्यावेळेला प्रतिष्ठा चालत नाही, त्यावेळेला पॉवर चालत नाही, तर ऑथॉरिटीचा काय रिपोर्ट आहे आणि ऑथॉरिटीच्या अटलांटिक रिपोर्ट शिवाय कुणाचं काही चालत नाही. म्हणून उद्याची असलेली अडीच हजार कोटीची बिबट सफारी साडेपाचशे हेक्टरवर केवळ किल्ले शिवनेरीच्या आंबेगावांच्या परिसरामध्ये मंजूर झाली हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. मग कशाला आरोप करता तुम्ही विमानतळाचा आपल्या खासदारावर? हे तुम्ही तुमच्या मनामध्ये घ्या, तुम्हाला याची उत्तरं द्यायची आहे, कारण ते भांबावलेले आहेत, ते सातत्याने आरोप करतायत साहेबावर. त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी मी तुमच्या सगळ्या गोष्टी सांगतो.